ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. ख्रिश्चन धर्म आणि धर्मगुरूंबाबत बेताल वक्तव्य करणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावरती जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, असा पवित्रा मोर्चेकरांनी घेतला. त्यामुळे काही काळ पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली होती. राहुरी येथे ख्रिश्चन बांधवांच्या वतीनं मोर्चा काढून तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलंय. सांगली जिल्ह्यामध्ये मिरज तालुक्यातील कुपवाड येथील स्वर्गीय ऋतुजा राजगे यांनी 6 जून रोजी आत्महत्या केली आहे. त्यांच्या मृत्यू प्रकरणी सीआयडी चौकशी करून त्यांच्या आत्महत्येचं गूढ उघड व्हावं आणि स्वर्गीय ऋतुजा राजगे यांना न्याय मिळावा. स्वर्गीय ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येनंतर सांगली येथील सभेमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्माविषयी काही अपमानास्पद वक्तव्य केले आहे आणि ख्रिस्ती धर्मगुरू हे धर्म परिवर्तन करतात. या गावात जो धर्मगुरू येईल त्याला ठोकून काढा, त्याला 5 लाख रुपये, त्याचप्रमाणे 2 ठोकणाऱ्याला 4 लाख अशा पद्धतीनं ख्रिस्ती धर्मगुरूंना सैराट पद्धतीनं जीवे मारल्यास 11 लाख रकमेचं बक्षीस जाहीर करण्यात आलं. आमदार पडळकर यांनी ख्रिश्चन धर्माबाबत केलेल्या बेताल वक्तव्याबाबत राहुरी येथील समस्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं 2 जुलै रोजी शहरामधनं हजारोंच्या संख्येनं मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर तहसील कार्यालयावरती मोर्चा नेण्यात आला. त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश अध्यक्ष अनिल जाधव तसेच शहराध्यक्ष संतोष चोळके, राजूभाऊ आढाव, ॲडव्होकेट डॅनियल ताकवले, गुड्डूभाऊ निकाळजे, आशिष शिंदे, मंगेश साळवे, डॉक्टर प्रवीण राजे शिंदे, शमुवेल साळवे तसेच मेघाताई गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
ख्रिस्ती समाजाविषयी अपमानास्पद शब्द वापरून ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. आणि या मागणीसाठी मोर्चेकऱ्यांनी पोलीस ठाण्याच्या समोर काही काळ ठिय्या आंदोलन केलं. मात्र पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आंदोलकांची समजूत काढून कायदेशीर मार्गानं वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन गुन्हा दाखल करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. याप्रसंगी फादर संपत भोसले, मॅन्युअल गायकवाड तसेच सतीश नन्नवरे, प्रदीप हिवाळे, सुनील शिंदे, सुरेश पंडित, मोजेस सरोदे, रमेश पवार, राजू कसबे, अशोक त्रिभुवन, अविनाश सरोदे तसेच विजय सरोदे, गोरख दिवे, निलेश पाटील, नितीन गायकवाड, सायमन ब्राह्मणे, संजय खोतकर, दीपक शेळके, पिंटू नाना साळवे, सुनील चांदणे आदी उपस्थित होते.
ऋतुजाताई राजगे हिच्या मृत्यूनंतर उठलेले एक वादळ, जे गोपीनाथ पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मावरती केलेले आरोप आणि ख्रिस्ती समाजाच्या धर्मपुढाऱ्यांना मारण्याची दिलेली सुपारी याच्या विरोधात आजचा मोर्चा आहे. जर यानंतर परत पडळकर आणि पडळकर सारखे जे छुपे कोणी असतील, जर त्यांनी परत यानंतर कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह ख्रिस्ती समाजाला उपद्रव करणारे शब्द वापरले, आव्हान केले, चॅलेंज केले, तर आम्ही त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देण्यासाठी आता तयार आहोत. येशू ख्रिस्ताने मंदिरामध्ये चाबूक घेतला आणि मंदिरातले व्यापारी हाकलून दिले. जर आमचा पुढारी हे करू शकतो तर आम्हाला मजबूर करू नका की आमच्या हातात पण चाबूक यावेत. आम्हाला मजबूर करू नका, आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. आणि प्रशासनावरती बसलेले जे अधिकृत लोक आहेत, जे जिम्मेदार लोक आहेत, त्यांच्याकडून असल्या प्रकारचे वक्तव्य वारंवार आम्ही खपवून घेणार नाही. आज पडळकरला तुम्ही लॉन्च करणार, उद्या दुसऱ्या कोणाला तरी पाठवणार, हे आम्ही सहन करणार नाही. आणि आम्हीच नाही, आमच्याबरोबर सर्व दलित संघटना आहेत, सर्व प्रकारचे झेंडे घेऊन आमचा पूर्ण समाज जो दलित आहे, जो 18 पकड जातीतला आहे, कारण ऑलरेडी आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि म्हणूनच आम्ही आमचे मार्ग शोधलेले आहेत. आम्ही तिथं सुखी आहोत. आम्हाला तिथून पाडण्याचा आणि तिथून काढण्याचा किंवा तिथून हाकलून देण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. आमच्यासाठी देव आहेच, परंतु या भूतलावरती काही नामांकित आणि चांगले लोक पण आहेत जे आमच्या सोबत आहेत, म्हणून आम्ही तुम्हाला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि शासन दरबारी आम्ही याच्याबद्दल दखल घ्यायलाच लावू. त्याचं संसदीय पद जे आहे, आमदारकीचं पद, ते काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्याच्यावर FIR झालीच पाहिजे, नाहीतर आंतरराष्ट्रीय लेवलवरती आम्ही ह्या विषयी नेल्याशिवाय राहणार नाही. Thank you.
Rahuri तालुक्यात जो मोर्चा काढला तो आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये काढलेला आहे. त्यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंच्या बाबतीत जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाच्या द्वारे आम्ही प्रशासनाकडे विनंती करत आहोत की आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द व्हावी, कारण एका महत्त्वाच्या आणि अतिशय महत्वाच्या अशा पदावर ते असताना असं भाष्य त्यांनी करू नये, हे गुन्हात्मक आहे. त्यांचा हा गुन्हा झालेला आहे आणि म्हणून त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा म्हणून आम्ही त्यांच्या जीवाची सुपारी न देता त्यांची फक्त पद रद्द व्हावं ही विनंती करण्यासाठी हा मोर्चा राहुरी तालुक्यामध्ये काढण्यात आलेला आहे.
आज ख्रिश्चन बांधवांनी राहुरी तहसीलवर एक मोर्चा आणला होता. मोर्चाचं कारण हे होतं की गोपीचंद पडळकर या ठिकाणी नगरला येऊन जे भाषण केलं मोर्चा काढून, की या ठिकाणी असंवैधानिक भाषा वापरली गेली आणि त्या असंवैधानिक भाषेचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी हे मोर्चा काढला होता. तर माझं एक मत आहे, जे तुम्ही जर निरीक्षण केलं सगळ्यांनी, तर आज सध्या मुसलमानांना टार्गेट केलं जात आहे, दलितांना टार्गेट केलं जात आहे, बौद्धांना टार्गेट केलं जात आहे, आदिवासींना टार्गेट केलं जात आहे. माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणी यांनी वेगवेगळे मोर्चे काढण्यापेक्षा, वेगवेगळ्या ठिकाणाहून यांना शह देण्यापेक्षा सगळ्यांचा शत्रू हा भाजप आणि भाजप शासित जी काय विचारधारा आहे त्या हा एकच आहे. आणि त्याच्यामुळं मुस्लिम बांधवांनी, ख्रिश्चन बांधवांनी, आदिवासी बौद्ध बांधवांनी एका स्टेजवरून येऊन यांना सत्तेतून खाली खेचण्याची गरज आहे. आणि जरी सत्तेचा आत्ता आपल्याला हातात नसेल, परंतु एकत्र येऊन या ठिकाणी यांना खेचण्याची गरज आहे. कारण आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता तुम्ही पावसाळी अधिवेशन चालू आहे, पावसाळी अधिवेशनाचे पास देताना त्यांनी राजमुद्रा दिलेले नाही तिथं असतात ते. त्याच्यानंतर 50 वर्षाचा जो काही आणीबाणीचा काळ आता 4-5 दिवसापूर्वी साजरा करण्यात आला. भाजपने प्रेस मीडियाला आणि प्रिंट मीडियाला जाहिरात दिली होती. त्या जाहिरातीमध्ये त्यांनी जे काही भारतीय राजमुद्रा आहे तीन सिंहाची, त्याऐवजी त्यांनी सिंगोल जे काही हुकुमशाहीचं प्रतीक आहे ते आणलेलं आहे. आणि यांना या देशामध्ये ब्राह्मणी राज्य आणायचं आहे हिंदुत्वाच्या नावाखाली. हिंदुत्व हे हिंदू धर्म नाही, तर हे ब्राह्मणी धर्म आहे आणि हे ब्राह्मणी धर्म आणून हे मनुस्मृतीचं राज्य या ठिकाणी आणणार आहेत. म्हणून इथल्या बौद्ध बांधवांनी, ख्रिश्चन बांधवांनी, आदिवासी बांधवांनी आणि मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन राजकीय ताकद निर्माण करण्याची गरज आहे. आणि जो पक्ष तुमच्यासाठी रस्त्यावर उतरतो, जो नेता तुमच्या आंदोलनात सहभागी होतो, दुःखात सहभागी होतो, अशा पक्षासोबत, अशा नेत्यासोबत राहण्याची आता काळाची नितांत गरज आहे. धन्यवाद.
आज पूरा महाराष्ट्र में क्रिश्चियन समाज रोड पर है और उसके कारण है महाराष्ट्र के विधानसभा के सदस्य मंगलसूत्र चोर और गुनहगारी में बहुत सारे गुना उसके ऊपर लगाया, ऐसा को गोपीचंद पादुलकर, उन्होंने पूरा समाज में क्रिश्चियन समाज के ऊपर गलत काम करते हुए, बात रखते हुए, क्योंकि डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने इंडियन कॉन्स्टिट्यूशन में हमको अधिकार दिया, सभी माइनॉरिटी को अधिकार दिया, उसका विरोध में उन्होंने बात करता है। उसके कारण क्या है कि भारतीय जनता पार्टी और आरएसएस और बजरंग दल क्रिश्चियन समाज के ऊपर, अल्पसंख्यक समाज के ऊपर, माइनॉरिटी के ऊपर अधिक बहुत जबरदस्त अटैक कर रहे हैं, उसको मंत्री पद मिलने के लिए, और ये हमारा समाज के ऊपर वो गलत काम कर रहा है। मैं सामाजिक कार्यकर्ता राजन नायर समाज के बात को रखते हुए मैं ऐसा बोलना चाहता हूँ, ये माध्यम से द्वारा, ये मीडिया द्वारा, गोपीचंद पडलकर ने मानव जाति के विरोध में लोग और एक धर्म को दूसरे धर्म को लड़ाने के बात करते हैं। इसकी वजह से आज हमको राहुरी में सम्माननीय तहसीलदार के ऑफिस में और पुलिस के सामने बहुजन पूरा अहमदनगर पूरा एक साथ आज इधर आया है। मैं ये माध्यम से महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस और दोनों मुख्यमंत्री एकनाथ शिंदे और अजित दादा पवार को भी, अजित दादा पवार को भी एक स्पेशली बोलना चाहता हूं, आपके आमदार अहिल्यानगर के माइनॉरिटी के विरोध में हिंदू के नेता बोल के बात रखते हैं, वो ये अल्पसंख्यक समाज के एक कार्यकर्ता नाते हमारा पास्टर लोग, हमारा माइनॉरिटी के लोग उसका खंडन करते हैं। दादा, आपको एक सेक्युलर चेहरा से हम देखते हैं आपको, उसके बावजूद आपका आमदार को आप उसका मुंह बंद कर दिए, उसका अगर नहीं करेंगे तो आने वाला टाइम पर हम एक साथ आपके विरोध में भी जा सकते हैं। ये बात को रखते हुए आपको ये बोलना चाहता हूँ, क्रिश्चियन समाज के ऊपर होना अत्याचार बंद कर दीजिए। धन्यवाद। जय भीम, जय क्रिस्त, जय संविधान।
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.